आज गणपती बाप्पाचं आपल्या घरी आगमन होणार आहे आणि गणपती बाप्पाच्या आगमनाची सर्वांनाच आतुरता असते. तर गणपती बाप्पाची डेकोरेशन वगैरे मी कालच करून ठेवलं आहे आणि सर्व तयारी झाली आहे. आणि या तयारी ही सर्वजण प्रत्येकजण हे अति उत्सुकताने करत असतात आणि हे सर्वजण आता गणपती बाप्पाला आणण्यासाठी गेले आहेत आणि मी गणपती बाप्पाची स्वागत करण्यासाठी घरीच थांबली आहे. गणपती बाप्पाचा आवडतीचा पदार्थ म्हणजे मोदक आहे आणि त्यात उकडीचे मोदक म्हटले तर गणपती बाप्पाला खूपच आवडतात आणि मी उकडीचे मोदक बनवले तर छान दिसत आहे आणि चवीला पण छानच झाले असेल. आणि दरवर्षी मी उकडीचे मोदक बनवत असती आणि ह्या वर्षीही बनवले आणि एकवीस भाज्यांचा नैवेद्य असतो गणपती बाप्पासाठी. तर छान बासुंदी पण बनवली आहे गणपती बाप्पाला. तर आता गणपती बाप्पाची welcome करूया आपण.
गणपती बाप्पा, तुझ्या आगमनाने मन झाले प्रसन्न, तुझ्या आगमनाने मन झाले प्रसन्न, घरात पसरले सुख मांगल्य आणि चैतन्य. भक्तीत तुझ्या पडू देणार नाही कमी, भक्तीत तुझ्या पडू देणार नाही कमी, बाप्पा तू माझा सदैव नाव तुझे मनी. देवा तुझ्याकडे एकच विनंती, राग लोभ अहंकार विसरून सर्व राहो एकत्र मिळोनी. राग लोभ अहंकार विसरुनी सर्व राहो एकत्र मिळोनी. त्रासदायक लोक नको कधी जवळी, हवीत मनाने कोमल अन हळवी. माणसांची पारख भेटताच कळू दे, जीवनाचा मार्ग योग्य ठिकाणीच वळू दे, जीवनाचा मार्ग योग्य ठिकाणीच वळू दे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मंगल मोरया.
नमः. इष्टदेवताभ्यो नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. मातृ आपल्या उजव्या हातामध्ये दोन पळी पाणी घ्यावं, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल घ्यायचं आणि म्हणायचं, मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थे श्री परमेश्वर प्रीत्यर्थ अस्माकं सकल कुटुंबानां सपरिवाराणां द्विपद चतुष्पद संहितानां क्षेम स्थैर्य ऐरारोग्य ऐश्वर्यभि वृद्ध्यर्थ.
मम आत्मनः श्रुतिस्मृति पुराणोक्त फल प्राप्त्यर्थे श्री अस्माकं कुटुंबानां सपरिवाराणां द्विपद सहितानां क्षेम स्थैर्य आयु ऐश्वर्य
अभीष्टकाम अस्यां मूर्तौ जीव इह स्थितः. ॐ आं ह्रीं क्रों अं यं रं लं वं शं शं सं हं लं शं आः क्रो ह्रीं हंसासोऽहम् अस्यां मूर्तौ सर्वेन्द्रियाणि वामस्वक चक्षु श्रोत्र जिह्वा घ्राणपाणिपादपायुपस्थानि हैवा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची.
सुकुमार रे तुला मोदक आवडे फार. एक जनार्दनी मनरमपदी सेवक गुंफितो हार गजानना, सेवक गुंफितो हार. श्री गजानना श्री गजानना तू पार्वतीचा सुकुमार रे तुला मोदक आवडे फार. गरुडासन वृषवाहन साजे, ओम हर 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 महादेव.